आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व aadhar card वापरकर्त्यांसाठी अर्थात aadhar card धारकांसाठी आधार जारी करणारी केंद्र सरकारची सरकारी संस्था U I D I ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी aadhar card हे अतिशय महत्त्वपूर्ण शासकीय कागदपत्र आहे. सरकारी कामांपासून ते खाजगी कामांपर्यंत व विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी aadhar card अनिवार्य कागदपत्र बनले आहे. aadhar card हे केवळ ओळखीचा पुरावाच नाही, तर या aadhar card मध्ये सर्व महत्त्वाची माहिती असते. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच aadhar card अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मुलांच्या शाळेत प्रवेशापासून ते सरकारी योजनांचा अर्ज भरण्यासाठी आधार कार्डचा वापर केला जातो. सरकारने आता तर aadhar card सर्वांसाठी अनिवार्य केले आहे, म्हणजे aadhar card बंधनकारक करण्यात आले आहे. यासाठी aadhar card जारी करणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I ने केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या सर्व मंत्रालयांना अलीकडेच एक परिपत्र देखील जारी केले आहे. या परिपत्रकात राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मंत्रालयांना केवळ aadhar card असलेल्या नागरिकांनाच विविध कल्याणकारी सरकारी योजनांचा आणि अनुदानांचा लाभ देण्यात यावा असे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता aadhar card नसल्यास सरकारी सबसिडी आणि विविध योजनांचा लाभ देखील मिळणार नाही. ज्या लोकांकडे aadhar card नाही व ते लोक सरकारी योजनांचा आणि अनुदानाचा लाभ घेत आहेत, अशांसाठी aadhar card नियम अधिक कठोर करण्यासंबंधी एक सर्क्युलर जारी करण्यात आले आहे. aadhar card धारकांसाठी आता दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. भारतीय ओळख प्राधिकरण अर्थात U I D I देशातील प्रत्येक नागरिकाला देत असलेला आधार क्रमांक कायम ठेवण्यासाठी त्याच्याशी संबंधित वैयक्तिक माहिती वेळोवेळी अद्ययावत करणे म्हणजेच अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारने आधार कार्डच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार aadhar card update झाल्यानंतर सेंट्रल आयडेंटिटी डेटामध्ये लोकांना नाव सुनिश्चित करणे सोपे होईल व अचूकता कायम राखली जाईल, असे केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेत म्हटले आहे. अशातच सर्व aadhar card धारकांना aadhar card बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्वाची नवीन अपडेट दिली आहे. UIDAI ने म्हटले आहे की तुम्ही aadhar card द्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधेचा लाभ घेत असाल तर तुमच्या aadhar card मधील दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती अपडेट करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधेचा लाभ घेऊ शकणार नाही. याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व aadhar card धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार aadhar card वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी पीओआय आणि पीओए अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. पीओआय म्हणजे काय? पीओआय म्हणजे ओळखीचा पुरावा, प्रूफ ऑफ आयडेंटिटी, आणि पीओए म्हणजे पत्त्याचा पुरावा, proof of address. Unique Identification Authority of इंडियाने सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पीओआय म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहेत. ओळखीच्या पुराव्यामध्ये मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, शेतकरी फोटो पासबुक, शस्त्र परवाना, PAN card, photo bank, A T M card, photo credit card इत्यादी कागदपत्रे चालू शकतात. तर पीओए म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस म्हणजे पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेली कागदपत्र आवश्यक आहेत. यात ration card, bank passbook, bank statement, passport, pensioner card, MNREGA job card, शाळेचे वैध ओळखपत्र, वीज बिल, पाणी बिल, शाळा सोडल्याचा दाखला, निवडणूक ओळखपत्र इत्यादी कागदपत्र चालू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.